आज आठवड्याचा पहिला दिवस. सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू होती आणि त्याचवेळी शहरातील अनेक खड्डेमय रस्त्यांवर वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली होती. स्टेशन रोड, राजारामपुरी, शाहूपुरी, जिल्हाधिकारी कार्यालय, लक्ष्मीपुरी, गंगावेश, रंकाळा अशा ठिकाणी तर अर्धा ते पाऊण तास वाहनं एकाच जागी थांबून होती. काही बेशिस्त वाहनचालक, वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन आणि वाहतूक पोलिसांचं दुर्लक्ष यामुळं आज Kolhapur मध्ये प्रचंड ट्रॅफिक जाम झालं होतं. त्यामुळं वाहनचालकांसह पादचारीसुद्धा वैतागले होते. दिवसेंदिवस Kolhapur आतही ट्रॅफिक जामचा प्रश्न गंभीर होत चाललाय.
Kolhapur शहरात दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढतीये आणि रस्ते मात्र तेवढेच आहेत. किंबहुना अतिक्रमणांमुळे रस्त्यांची रुंदी कमी होतीये. आज सकाळपासून अखंड पाऊस आहे. चिखल आणि खड्ड्यांनी रस्ते भरून गेलेत. अशातच आज Kolhapur शहरात ठिकठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झाली. आठवड्याचा पहिला दिवस, श्रावण महिन्यामुळे अंबाबाईच्या दर्शनाला येणारे भाविक यामुळं आज Kolhapur आतील रस्ते वाहनांनी गजबजले होते. परिणामी स्टेशन रोड, बागल चौक, राजारामपुरी, शाहूपुरी, गोकुळ हॉटेल ते गवत मंडई, मध्यवर्ती बस स्थानक, कावळा नाका परिसर, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, गंगावेश, लक्ष्मीपुरी या भागात आज प्रचंड वाहतुकीची कोंडी झाली होती. स्टेशन रोड, टेंबलाई उड्डाणपूल, लक्ष्मीपुरी, शहाजी लॉ कॉलेज चौक या परिसरात तर अर्धा ते पाऊण तास वाहनं एकाच जागी थांबून होती. या वाहतूक कोंडीचा फटका रुग्णवाहिकेसह अनेक पर्यटकांनाही बसला. वाहतूक शाखेचे पोलीस तर हतबलच झाले होते. शहरातील सर्वच रस्ते आता अपुरे पडू लागलेत. शिवाय काही बेशिस्त वाहन चालकांमुळे वाहतूक कोंडीत भर पडतीये. कुणालाच रांगेत थांबायचं नसतं. जो तो आपली गाडी पुढं दामटण्याचा प्रयत्न करतो आणि वाहतूक कोंडीत भर पडते. परिणामी वाहन चालकच नव्हे तर पादचारी सुद्धा वैतागले होते. पाच ते दहा मिनिटांच्या प्रवासासाठी आज चक्क अर्धा ते पाऊण तास वेळ लागत होता. त्यामुळे शहरवासियांना आज चांगलाच मनस्ताप सहन करावा लागला.